सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. शारदीय नवरात्र हा हिंदू धर्मातील एक उत्सव तसेच देवाशी संबंधित हा व्रत आहे. शारदीय नवरात्रात अश्विन शुद्ध प्रतिपदा ते अश्विन शुद्ध नवमीपर्यंत देवीची उपासना केली जाते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की देवीची पूजा कशी करायची आहे, नवरात्रीचे शुभ रंग कोणते आहेत व नैवेद्य कोणता अर्पण करावा व कुळाचाराप्रमाणे आपल्या कुलदेवतेची सेवा कशी करावी आणि कोणते नियम पाळावे. या 8 ते 9 दिवसामध्ये आपल्याला या नियमांचं पालन करायचं आहे व कोणते पाठ करावे व देवीला हा नैवेद्य का अर्पण केला जातो. आणि नवरात्रामध्ये प्रामुख्याने दुर्गा स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक, कनकधारा स्तोत्र, रामरक्षा हे स्तोत्र यथाशक्ती म्हटले गेलेले आहेत, हे पठण करावे. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर पहा, शारदीय नवरात्र हा हिंदू धर्मातील एक मोठा उत्सव म्हटला जातो. यानंतर अश्विन शुद्ध दशमीला विजयदशमी म्हणजे दसरा साजरा केला जातो. अश्विन महिन्यामध्ये घटामध्ये देवीची स्थापना करून नंदादीप प्रज्वलित करत असतात. आदिमायेचे 9 दिवस मनोभावे पूजा केली जाते. अश्विन महिन्यातील नवरात्रीला शारदीय म्हणण्याचे कारण म्हणजे हे शरद ऋतूचे प्रारंभी येत असते. भारतामध्ये सर्वत्र या नवरात्रामध्ये प्रत्येकांच्या कुळाचाराप्रमाणे कमी अधिक स्वरूपात पूजन उपासना केली जाते. या कालावधीमध्ये पावसाळा बहुतेक संपलेला असतो. शेतातील पिके तयार झालेली असतात, काही तयार झालेली नसतात तर काही तयार झालेली असतात. अशा नैसर्गिक वातावरणामध्ये नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. अखंड नंदादीप लावला जातो. यंदा शारदीय नवरात्रीची घटस्थापना कधी आहे? तर पहा, कोणतीही नवरात्र ही साधारणपणे 9 दिवसाची असते, पण तिथीचा क्षय झाल्याने हे 8 दिवसाचे किंवा वृद्धी झाल्यास 10 दिवसाचे असू शकते. यंदाची नवरात्र 10 दिवसाचा असल्याने म्हटले जाते. 3 ऑक्टोबर 2024 रोजी अश्विन मासारंभ होत आहे. याच दिवशी घटस्थापना केल्यानंतर शारदीय नवरात्र होते. 2 ऑक्टोबरच्या दिवशी 2024च्या रात्री 12 वाजून 18 मिनिटांनी भाद्रपद अमावस्या समाप्ती होणार आहे. आणि समाप्ती होत असल्यामुळे याच वेळेपासून अश्विन शुद्ध प्रतिपदा सुरू होणार आहे. त्यामुळे घटस्थापना 3 ऑक्टोबर 2024 रोजी सूर्योदयापासून केली जाईल. आपापल्या कुळाचाराप्रमाणे कुळधर्माप्रमाणे घटस्थापना नक्की करावी. आपण कलशाची स्थापना का करत असतो? आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी राहावी, घरामध्ये धन ऐश्वर यामध्ये बरकत व्हावी, घरामध्ये चांगले लग्न योग्य ठिकाणी जुळावे, मुलीचे असेल मुलाचे असेल, घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद होऊ नये व पतीचा व्यवसाय जो आहे तो चांगला चालावा, मुलाला नोकरीमध्ये यशप्राप्ती व्हावी, त्याची बरकत व्हावी, त्यासाठी हा उपवास हे व्रत केले जाते. आपल्या घरात सुखसमृद्धी कायम टिकून राहण्यासाठी हा उपवास केला जातो.
नवरात्रात प्रत्येक वारी कोणते नैवेद्य देवीला अर्पण करावे? तर पहिला दिवस जो आहे तो रविवारी पायस म्हणजे खीर अर्पण करायचे आहे. सोमवारी गाईचे तूप अर्पण करायचे आहे. मंगळवारी केळीचे फळं अर्पण करायचे आहेत. बुधवारी लोणीपासून पदार्थ बनवलेले अर्पण करायचे आहेत. गुरुवारी खडीसाखर म्हणजे खडीसाखरपासून बनवलेले पदार्थ आपल्याला अर्पण करायचे आहे किंवा खडीसाखर तुम्ही अर्पण करू शकता. शुक्रवारी गाईचे दुधामध्ये साखर मिसळून साखर अर्पण करायची आहे. शनिवारी गाईचे तूप म्हणजे काहीतरी गोड पदार्थ तुपाचे आपल्याला करायचे आहे आणि हा जो पदार्थ आहे हा आपल्या दुर्गा देवीला अर्पण करायचा आहे. तर कोणते चुका या दिवशी आपल्याला करायच्या नाहीत, कोणते नियम पाळायचे आहेत? या दिवशी सात्विक अन्नाचे सेवन करायचे आहे. ब्रह्मचार्याचं पालन नक्की करावं. दाढी व कटिंग व नखे कापू नये. गादीवर पलंगावर झोपणे टाळावे. नवरात्रीमध्ये नियमांचं पालन जेवढे अधिक तेवढा भक्तिभाव अधिक वृद्धिंगत होत असतो व तुमच्या प्रत्येक कार्यामध्ये तुम्हाला यशप्राप्ती मिळत असते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री मातेची पूजा केली जाते. आईला पिवळा रंग आवडतो म्हणून या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडे घालू शकता. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी मातेची पूजा केली जाते. आईला आवडता रंग जो आहे तो हिरवा आहे, त्यामुळे या दिवशी हिरव्या रंगाचे कपडे परिधान करावेत. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा मातेची पूजा केली जाते. आई चंद्रघंटा आवडता रंग तपकिरी आहे. आईचा आशीर्वाद घेण्यासाठी या रंगाचे कपडे घालावेत. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी केसरी रंगाचे कपडे घालावे. या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. या दिवशी केसरी रंगाचे कपडे परिधान करावेत. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंद मातेची पूजा केली जाते. आई स्कंद मातेचा आवडता रंग पांढरा आहे आणि तो तिचा आवडता रंग आहे म्हणून या दिवशी पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करावेत. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी कात्यायनी मातेची पूजा केली जाते. तुम्ही लाल रंगाचे कपडे परिधान करू शकता. नवरात्रीच्या सातव्या दिवशी कालरात्री मातेची पूजा केली जाते. कालरात्री मातेला निळा रंग आवडतो. या रंगाचे कपडे नक्की परिधान करावेत. नवरात्रीच्या आठव्या दिवशी महागौरीची पूजा केली जाते. आई गौरीला गुलाबी रंग आवडत असतो. या दिवशी गुलाबी रंगाचे कपडे घालणे अतिशय शुभ मानले जाते. नवरात्रीच्या नवव्या दिवशी सिद्धदात्री मातेची पूजा केली जाते. आईचा आवडता रंग जांभळा आहे. या दिवशी जांभळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावेत. तर विजयदशमीला दसरा विजय मुहूर्त कधी आहे? 9 दिवस नवरात्र साजरा केल्यानंतर शनिवारी 12 ऑक्टोबर 2024 रोजी विजयदशमी म्हणजे दसरा आहे. या दिवशी विजय शुभ मुहूर्त दुपारी 2 वाजून 22 मिनिटांपासून ते 3 वाजून 9 मिनिटांपर्यंत आहे. या दिवशी आपल्या देवीची पूजा केली जाते. सरस्वती विसर्जन तसेच सकाळी विजय मुहूर्ताच्या आधी महानवमी पूजा करण्यात येते. दुर्गा व राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी संबंधित हा सण आहे. वाईटेवर चांगल्याचा विजय साजरा करणारा हा दिवस आहे. या दिवशी हे 9 दिवस दुर्गा आणि तिच्या 9 अवताराच्या नवदुर्गाच्या समर्पित आहे. प्रत्येक दिवस देवीच्या अवताराशी संबंधित आहे. श्री स्वामी समर्थ.